नाशिक जिल्ह्यातील बागलान तालुक्यात खमताने इथं माणुसकीला काळीमा फासणारी संतापजनक घटना समोर आली गावात राहणाऱ्या एका पंच्याहत्तर याच गावातील नऊ वर्षीय वर वारंवार अत्याचार केल्याची माहिती उघड झाली पीडितेच्या आईनं दिलेल्या फिर्यादीनुसार सटारा पोलीस ठाण्यात आरोपीविरुद्ध पोस्कोसा इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला पोलिसांनी तातडीनं कारवाई करत संशयित आरोपीला अटक केली आहे आरोपीनं पीडित बालिकेला गेल्या सहा महिन्यांपासून चॉकलेट आणि खेळायला घेऊन जाण्याचं आमिष दाखवून वारंवार अत्याचार केल्याचं चा उघड झालंय या घटनेची माहिती मिळताच नागरिकांनी सटाणा पोलीस ठाण्यात मोठी गर्दी केली होती या संतापजनक कृत्याबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जातोय या प्रकरणाचा पुढील तपास सटाणा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय राऊत हे करीत आहेत बारा रोजी पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर भारतीय न्याय संहिता कलम चौसष्ट चौसष्ट दोन, दोन म पासष्ट दोन चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर अठ्याहत्तर तीनशे एकावन्न दोन प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी खमताणे गावातील पीडिताची आई ही असून आरोपी खमताणे गावातील पंच्याहत्तर वर्षाचा पुरुष आहे सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादीची पीडित पीडित मुलगी वय नऊ वर्ष ही आरोपीने सहा महिन्यापासून सलग तिला चॉकलेटचे आणि खेळायला घेऊन जाण्याचे आमिष दाखवून तिला वारंवार तिच्या शरीरावर कपडे काढून किंवा शरीरावर स्पर्श करून आ, तिचा अत्याचार एक प्रकारे अत्याचार केलेला आहे सदरची घटना ही आज रोजी आल्याने वरीलप्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे आणि गुन्ह्याचा तपास सुरू केलेला आहे गुन्ह्यामध्ये संशयित आरोपी पंच्याहत्तर वर्षाचे जे आहेत त्यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे आणि तपास सुरू आहे न्यूज ब्युरो सक्षम पोलीस टाइम्स न्यूज एकशे बारा सटाना बागला